रात्र विसावी सात्विक प्रेमाची भूक काय सुरुवात करू ना रे गोविंदा श्यामने विचारले थोडा वेळ थांबावे ते मातार बाबा अजून आले नाहीत तुमच्या तोंडचा एकही शब्द गमावला तर त्यांना वाईट वाटते गोविंदा म्हणाला इतके काय आहे रे माझ्याजवळ साध्या गोष्टी मी सांगतो वेळे आहेत लोक श्याम म्हणाला तुम्ही सांगता ते तुम्हाला चांगले वाटते म्हणून सांगता ना का तुम्हालाही ते टाकावं वाटते स्वतःला टाकाऊ वाटत असूनही जर तुम्ही सांगत असाल तर तुम्ही ते पाप केले असे होईल ती फसवणूक होईल आपणास जे ताज्य व अयोग्य वाटते ते आपणास लोकांना कसे बरे देता येईल भिकाने विचारले शिवाय लोकांची श्रद्धा असते तर ती का दुखवा त्याने तुमच्या ऐकण्यात आनंद असेल म्हणून ते येतात येण्यास उत्सुक असतात गोविंदा म्हणाला हे पहा आलेच म्हातार बाबा या इकडे बसा राम म्हणाला इकडेच बरे आहे असं येथे बसतो ते बाबा म्हणाले श्याम कर सुरुवात आता राजा म्हणाला सारी मंडळी उत्सुक झाली श्यामची कथा सुरू झाली त्याची हृदयगम मुरली वाजू लागली मला माझ्या वडिलांनी आमच्या गावापासून सहा कोसावर दापोली म्हणून एक गाव आहे तेथे इंग्रजी शिकावयास ठेवले मामांकडून मी दिवे लावून आलो होतो थोडे दिवस घरी वे वेद वगैरे शिकत होतो परंतु वडिलांनी इंग्रजी शिकवण्याचे ठरवले एक दोन इयत्ता इतके माझे शिक्षण झाले होते दापोली मोठा सुंदर गाव आहे तेथील हवा फार आरोग्यदायक आहे तेथून समुद्र चार कोच दूर आहे दापोलीस खूप मोठमोठी मैदाने आहेत एक एकेकाळी येथे इंग्रजांची पलटण होती म्हणून दापोलीस कॅम्प दापोली, दापोली असेही म्हणतात या कॅम्प नंतर काप असा अपभ्रंश झाला व हल्ली काप दापोली असे म्हणतात तसे पाहिले तर ता माझा तालुका इंग्रजांच्या ताब्यात इतर महाराष्ट्रांच्या आधी गेला नानासाहेब पेशव्यांनी आंग्रे यांचे आरमार इंग्रजांच्या मदतीने बुडवले फारच मोठी चूक होती ती आंग्र्यांच्या आरमाराचा इंग्रजांना पायबंद होता इंग्रजांच्या व इतरांच्या आरमाराच्या आंग्र्यांनी अनेकदा अरबी समुद्रात पराभव केला होता शिवाजी महाराजांनी मोठ्या प्रयत्नाने आरमार उभारले होते पूर्वी मराठ्यांचे एक हुडकुडी अरबी समुद्रात फिरकत नव्हते परंतु या महापुरुषाने आरमाराचे महत्व ओळखले होते ज्याचा दर्या त्याचे वैभव हो। हे सूत्र त्यांच्या राजनितीत सांगितले आहे परंतु नानासाहेबाने इंग्रजांच्या मार्गातील ही अडचण आपणहून दूर केली इंग्रजांनी आंगऱ्याचे आरमार नाहीसे करण्यात जी मदत केली त्याचा मोबदला म्हणून जो मुलूक मिळाला त्यात बाणकोट वगैरे दापोली तालुक्यातील बंदरकाठी गावे होती परंतु ह्याच तालुक्यातील गावास मनसुबीची तलवार गाजवणारे नाना तालुक्यातील स्वातंत्र्यासाठी आरमार स्वराज हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे व तो मी मिळवणारच असे सांगणारे केसरीचे संपादक गीता रहस्यांचे कर्ते लोकमान्य टिळक यांचा गाव त्याचप्रमाणे सामाजिक गुलामगिरी विरुद्ध बंड उभारणारे तीन मुली घेऊन हिंगण्यास आश्रम काढणारे महिला विद्यापीठाचे पीठाचे संस्थापक कर्मवीर करवे ह्याच तालुक्यातील स्वाभिमानी विश्वनाथ नारायण मंडलिक व गणित विशारद रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे यांच्या तालुक्यातील दापोलीच्या आजूबाजूला जंगलही खूप आहे सुरूचे दाट जंगल आहे त्यातून वारा वाहू लागला म्हणजे समुद्राच्या गर्जनेसारखा का आवाज कानावर पडतो काजूची झाडेही पुष्कळ आहेत उन्हाळ्यात लाल पिवळे शेंद्री असे काजू झाडावर हुंड्या झुमऱ्यासारखे डोलत असतात दापोलीच्या आजूबाजूची गावे म्हणजे सृष्टी सौंदर्याचे माहेरघरच आहेत दापोलीची इंग्रजी शाळा त्यावेळेस मिशनची होती दापोलीचे छत्रालय एकेवेळी मुंबई इलाख्यात गाजले होते मिशनची शाळा टेकडीवर होती आजूबाजूला कलमी आंब्यांची झाडे भरपूर होती फारच रम्य दिसे शाळा या शाळेत मी जाऊ लागलो अभ्यास सुरू झाला दापोलीहून माझा गाव सहा साडेसहा कोस होता पायाने मी केवढे चालून जाईन की नाही याचा मला आत्मविश्वास नव्हता परंतु एक दिवस चालत गेलो व आत्मविश्वास आला त्या वेळेपासून मी दर शनिवार रविवार घरी जाऊ लागलो शनिवारी दुपारी दोन वाजता शाळा सुटली की मी घरी निघाव्यास व दिवे लागेपर्यंत मी घरी पोचायचा रविवारचा दिवस घरी आईच्या प्रेममयी सहवासात घालवायचा व सोमवारी पहाटे सुटून दहा वाजेपर्यंत पुन्हा दापोली शाळेत जायचे एका शनिवारी मी असाच घरी जायला निघालो त्या दिवशी मी जरा खिन्न व दुःखी होतो जणू मला जगात कोणी नाही असं त्या दिवशी मला वाटत होते माझ्या ठिकाणी लहानपणापासूनची वृत्ती आहे कधीकधी एकदम मनात येते की खरोखर कोण आहे आपल्याला या जगात हा विचार मनात येऊन अनेकदा येऊन मी रडलो आहे काही कारण नसावे व एकदम डोळे भरून यावे हृदय सदगदीत व्हावे असे अनुभव मला आले आहेत मी म्हणजे जणू एक बिंदू कोणा झाडाचे पान क्षणात वाळून जाणार पडून जाणार असे आगतुकत्वाचे विचार माझ्या मनात लहानपणापासूनच येत लहानपणापासूनच सहानुभूती व प्रेम यांचा मी भूकेला होतो जणू या दोन वस्तू शेकडो जन्मात मला मिळालेला नव्हता शतजन्माच जणू मी उपाशी होते मनुष्य अन्नाशिवाय जगू शकेल पण प्रेमाशिवाय कसा जगू शकेल प्रेम हे जीवनाचे जीवन आहे जे प्रेम स्थिर आहे भरपूर आहे ते जीवनाच्या वृक्षाला पोचते वृक्षाच्या पाण्यापाण्यात फांद्या फांद्यात सर्व खोडात आमूलाग्र जसा जीवनरस भरलेला असतो तसे प्रेम पाहिजे सोडा वॉटरची बाटली फोडली की फसफस पाणी बाहेर येते असले क्षणभर उतू जाणारे परंतु दुसऱ्या न दिसणारे प्रेम जीवनाला टवटवी सौंदर्य उल्हास देऊ शकत नाही त्या दिवशी या प्रेमासाठी जणू मी भुकेला होतो मी घरची प्रेमाची हवा खाण्यासाठी निघाले लोकमान्य टिळक म्हणत असत मी सिंहगडावर दोन महिने जाऊन राहतो दोन महिने तेथील शुद्ध व स्वच्छ हवा स्वातंत्र्याची हवा खाऊन खाली येतो ती हवा मला वर्षभर पुरते माझीही जणू तशीच स्थिती होती दर आठ दिवसांनी घरी जायचे व घरची प्रेमाची हवा खाऊन यायची या हवेवर प्रेमहीन जगात आठ दिवस राहायचे व पुन्हा घरी जायचे त्या वयात मी प्रेम घेण्यासाठी भुकेलेलो होतो परंतु आज मला समजलं आहे की प्रेम घेण्यापेक्षाही प्रेम देण्यात परम आनंद आहे पण अंकुराला जर तो लहान असताना प्रखर उन्हात वाळू दिले नाही जळू दिले नाही त्याला पाणी घातले चुकू दिले नाही तर तो अंकुर पुढेही छाया देईल मोठा होऊन हजारोंना प्रेम देईन ज्यांना वाढत्या वयात बालपणी प्रेम मिळाले नाही ते लोक पुढे जीवनात कठोर होता त्यांनाही जगास प्रेम देता येत नाही मनुष्य घेतो तेच देतो मी रस्त्याने जात होतो मधून मधून डोळ्यातून अश्रू येत होते या साडेसहा कोसाच्या रस्त्यावर वाटेत कितीतरी खेडी आहेत एके ठिकाणी वाटेत जंगल आहे करंजनी गावच्या जवळ वाटेत एक विहीर लागते त्या विहिरीजवळ मागे रस्त्याने रात्री जाणारे एक संबंध लग्नाच्या लग्न अदृश्य झाले होते असे सांगतात त्या विहिरीजवळ येताना मला भीती वाटू लागली मी राम राम म्हणू लागे व पळतच सुटे जंगल आले म्हणजे वाटे या जंगलातून वाघ भीक तर नाही येणार मी त्यावेळेस बारा तेरा वर्षाचा होतो फार मोठा नव्हतो वाटेत मला तहान लागली म्हणून विहिरीत उतरून मी पाणी प्यायलो ही घोड विहीर होती म्हणजे घोड्यांना आत उतरून जाता येईल अशा मोठमोठ्या पायऱ्या त्या विहिरीला बांधलेल्या होत्या जणू बाजूने केलेला जिनास मी पाणी पिऊन निघालो रात्र पडेल म्हणून झप झप पावले टाकीत चालले शेवटी मी एकदाचा घरी आलो दिवे लागून गेले होते धाकटा भाऊ श्लोक वगैरे म्हणत होता आई चूल पेटवीत होती आजी कोणाचा अंगारा मंत्रित होतो कोणाला दृष्ट लागली तर या माझ्या आजीकडे अंगारा घेण्यासाठी लोक येत असत ती आंब्यांच्या पानावर थोडी राग घेऊन येईल व मंत्र म्हणत आजी ती राग बोटांनी चोळीत असे मग ही राग नेऊन ज्याच्यावर दृष्ट पडली असेल त्याच्या कपाळाला लावायची मी अंग अंगणात दिसताच अन्न आला अन्न आला अन्न आला असे धाकटे भाऊ आनंदाने जयजयकार करू लागले हो मला बिलगले मी घरात गेलो आई म्हणाली उशीर का उशिरा का निघालास जरा लवकर निघावे की नाही बाहेर रात्र झाली आहे मी म्हणालो माझ्या चालेल चालवत नव्हते जणू गळून गेल्यास गळून गेल्यासारखे वाटत होते मग कशाला बरे पायी आलास पुढे संक्रांतीच यायचे आई म्हणाली आई मी तुला पाहण्यासाठी आलो तू माझ्याकडे प्रेमाने पाहिलेस की मला शक्ती येते ही शक्ती घेऊन मी परत जाईन असे म्हणून मी आईला बिलवलो व रडू आई लावले आईलाही रडू आले व भावनांनाही रडू आले आईने आपले डोळे फुसले तिने आपले पदराचे पदराने माझेही डोळे फुसले हे कडत पाणी घे व पाय धुऊन थांब थोडे तेल लावते मग वर कडत पाणी घे असे म्हणून आईने माझ्या पायांना तेल चोळले ती माझ्या पायांना तेल लावित होती व मी तिच्याकडे पाहत होते मला त्यावेळेस किती आनंद होत होता त्यावेळेच्या स्थितीस आनंद हा शब्दही मी लावू इच्छित नाही हा शब्दही काणी पडतो ती स्थिती अनिर्वचनीय होती पवित्र होती मी पाय वगैरे धुतले व चुलीपाशी आईजवळ बसले होते अन्न गोष्ट सांग नाहीतर एक नवीन श्लोक शिकव असे लहान भाऊ मला म्हणत होते इतक्यात वडील बाहेरून आले ते कोठून तरी त्रस्त होऊन आले होते मला पाहून नेहमीप्रमाणे त्यांना आनंद झाला नाही ते काही बोलले नाहीत बाहेर पाय घेऊन आले व संधेला बसले का रे संध्या वगैरे झाली का तुझी त्यांनी मला विचारले त्यावेळेस मी संध्या करीत असे संधेचा अर्थ मला समजत नसे तरी तंत्र करीत असे व तोंडाने पुटपुटत असे नाही केली करतो मी म्हटले तेथे ते तु चुळीजवळ काय बायकांसारखा बसला आहेस उठ संध्या वगैरे करायची ते रागाने बोलले आई म्हणाली आत्ताच तो आला दमला आहे अगदी वळून गेल्यासारखे वाटते म्हणाला जरा बसला आहे श्याम जा संध्या वगैरे कर मी उठलो व पाठ्यावर बसलो भस्माचे बोट कपाळास फासले व आचमने घेऊ लागले माझ्या डोळ्यातील पाण्यांची देवाला शतर्के सुटत होती वडील पुन्हा म्हणाले तिकडे संध्या वगैरे करतोच की नाही आणि हे केवढे डोके वाढले आहे हजाम मिळत नाही वाटत नुसता कावळा झाला आहे मी तेथे आलो होतो तेव्हा बजावले की डोके करून घे म्हणून का केले नाहीस तुला शिंगे फुटायला लागले उद्या सकाळी त्या गोंध्या नाव्याला नाही तर लख्या नाव्याला बोलावून आल व डोके तासतून घे नाही तर ते राहू नको नाही तर इथे राहू नकोस निघून जा मी प्रेमाचा भुकेला होऊन आलो होतो मला शिव्या मिळाल्या मला भाकर पाहिजे होती दगड मिळाली माझा हुंका ना त्याचा स्फोट झाला झाले काय रडायला कोणी का मारले आहे सांगे आणता येतात सारे वडील म्हणाले सोंगे आणता येतात सारे वडील म्हणाले पण करील उद्या डोके तेथे पैसे द्यायला लागतात जवळ नसतील नसेल केले तेथे पुन्हा दहा वाजता शाळेत जायचं श्याम उगी हो संध्या झाली का आरती करा मी पाने वाढते भुकेलेला असून आई अमृतमय वाणीने बोलत होती मला जीवन व मृत्यू अमृत व विष यांचा अनुभव येत होता आरती झाली पाणी वाढले आम्ही जेवायास बसलो आईने मला दही वाढले मलाच वाढलं माझ्याजवळ लहान भाऊ होता त्याला नाही वाढले माझ्याकडे कोणाचे लक्ष नाही असे बघून माझ्या पाण्यात दही मी लहान भावाच्या भातात घातले व त्याला भात कालवून दिला ते दही त्याला देताना मला धन्यता वाटत होती मी त्या दिवशी अगदी हळूवार मनाचा झालो होतो त्यावेळेस माझ्या शरीरास कोठेही बोट लावले असते तर चटकन पाणीच बाहेर आले असते जणू अश्रुमय मी बनलो होतो आसवानची मूर्ती झालो होतो माझ्या भावास मी मोठा झाल्यावर पैसे देत असे दिले असतील परंतु त्या रात्री ते जे दही दिले त्यात जी गोडी होती ती पैशा अड्यात नव्हती आम्ही भावंडे गोष्टी बोलत पडलो त्यांना झोप लागली परंतु मला लागली नाही मी मुसमुसूत होतो शेवटी केव्हा तरी मला झोप लागली पहाटे उठून वडील शेतावर वगैरे गेले मी जागा होतो आई पोत्रे घालीत होती कृष्णाचे गाणे म्हणत होती कृष्ण यशोदेचा बाळ सुकुमार लढीवाळं कृष्ण यशोदेचा ताना त्यासी पाणी प्रेमपाना कृष्ण बाळ मेघ श्याम यशोदेचे प्राशी प्रेमा मी गाणी ऐकत होतो माझ्या आईचे नाव यशोदा व माझे नाव श्याम आई मला प्रेम पाजीत होती मला प्रेमपणा पाजेत होती मी उठलो व आईला जाऊन मिठी मारली आई तू मला कुशीत घेऊन निजव तुझी चौघडी घाल चल मला निजव थोडा वेळ थोपट राहू दे ते पोतरे मुलापुढे आईचे काय सांगणार मी जणू त्यावेळी कुकु कुकुळे बाळ झालो होतो आईजवळ मी निजलो आईने मला थोपटले ओव्या म्हटल्या पहाटेची वेळ दूरं कोंबडा आरवे परी बाळा झोपी जावे लहान होती पहाटेची वेळ बाजू लागती राहाट बाळा तू पाळण्यात झोप घेई पहाटेची वेळ काका करी तो कावळा झोपे परी माझ्या बाळा उठू नको पहाटेची वेळ कामाची आहे गाई बाळा तू झोप घेई आई म्हणे मी ओव्या ऐकता ऐकता आईला म्हटले आई मी आपलं निघून जातो मी येते राहत नाही मी आलो तर भाऊ किती रागे भरले ते घरी येण्याच्या आधीच मला जाऊ दे आई म्हणाली असे नको हो श्याम करू हे चांगले का अरे ते बोलले तरी त्यांच्या मनात का असते बाहेर कोणी अपमान केला असेल त्यांचा रागावले असतील म्हणून बोलले आजकाल आपली स्थिती वाईट आहे तुला कळत का नाही त्यांचे मन निराश असते त्यांचे बोलणे तू मनावर घेऊ नकोस त्यांनी आजपर्यंत तुम्हाला वाढवले तर दोन शब्द बोलण्याचाही त्यांना अधिकार नाही का इतकी वर्ष तुमच्यासाठी त्यांनी अपमान सोसले खास्ता खाल्ल्या तुम्हाला लहानाचे मोठे केले तुमच्या विद्येसाठी कर्ज काढून स्वतः फाटकी धोत्रे नेसून ते पैसे देतात ते तू या दोन शब्दांमुळे विसरून का जावे आणि डोके वाढले आहे म्हणून बोलले जुन्या माणसांना ते बरे वाटत नाही तुम्ही अजून लहान आहात म्हणून बोलले उद्या मोठे झालात तर कोण बोलणार आहे आणि कोण ऐकणार आहे आईबापांना बरे वाटावे म्हणून हजामत करण्यासाठी तू तयार नसावे का आईबापांच्या धर्मभावना दुखाविल्या जाऊ नयेत म्हणून इतकेही तू करू नकोस का आई मला समजावीत होती केसात कसला आहे ग धर्म मी म्हटले आई म्हणाली धर्म प्रत्येक गोष्टीत आहे काय खावे काय प्यावे यातही धर्म आहे केस तरी तू कार ठेवतोस मोहसतो मोह सोडणे म्हणजे धर्म मित्रांनो माझ्या आईला त्यावेळेस मला नीट पटवू सांगता आले नसले परंतु आज मला सारे कळते आहे प्रत्येक गोष्टीत धर्म आहे ही गोष्ट आपणा आश्रमावासियांना सांगायच नव्हती प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करणे सत्य हित व मंगल यासाठी करणे म्हणजे धर्म बोलणे चालणे बसणे उठणे ऐकणे खाणे पिणे झोपणे न्हाणे धुणे लेणे सर्वात धर्म आहे धर्म म्हणजे हवा धर्म म्हणजे प्रकाश आपल्या जीवास धर्माची हवा कुठेही गेले तरी हवी मी केस ठेवित होतो ते मी सुंदर दिसावे म्हणून खरे सौंदर्य सद्गुणांचे आहे व स्वच्छतेचे आहे हे मला आज कळले आहे त्या दिवशी मी वडिलांवर रागावून जाणार होतो परंतु आईने जाऊ दिली नाही ती मला प्रेम देई परंतु सप्तपतही दाखवी तिचे प्रेम आंधळे बावळट नव्हते आई कामधंदा करायस निघून गेली मी व माझे भाऊ थोड्या वेळ आणखीन झोपलो नंतर मी उठलो न्हा न्हाव्याला बोलावून आणले आमचा पडपणीचा न्हावी होता पडपणीचा म्हणजे वर्षाकाठी न्हाव्याला ठराविक धान्य द्यायचे मग वर्षभर ज्याने हजामत करायची त्या घरी जायचे दिवाळीच्या दिवशी अंगाला लावाय जा यावयाचे ते प्रेमळ संबंध असत परंतु ती पद्धत आता खेड्यातूनही नाहीशी होत चालली आहे गोविंदा न्हावी म्हणजे घरोब्याचा काय श्याम लईशी डोई वाढवलीस असे त्याने विचारले मी त्याला म्हटले गोविंदा तिचा हात हलका आहे ते कापातले न्हावी फार अडवतात माझे शब्द ऐकून गोविंदास बरे वाटले आम्ही आंघोळी केल्या वडील बाहेरून आले येताना त्यांनी तवसे आणले होते तवसे म्हणजे जुने झालेली काकडी कोकणात अशी तवशी घरात टांगून ठेवतात हो व ती बरेच दिवस टिकवतात हो चार चार महिने टिकतात पावसाळ्यातील भोपळे तवशी शिमग्यापर्यंत टिकतात शिमग्याचे ढोल वाजले म्हणजे ती टिकणार नाहीत असे समजून असते वडील आईला म्हणाले हे तवसे आणले आहे पातोळेकर श्यामला आवडतात ही हळदीची पानेसुद्धा आणली आहे तुमच्या आंघोळी झाल्या वाटते श्याम चुलीखाली थोड्या काटल्या घाल मी पण आंघोळ करून देवास जातो आज आवर्तने करणार आहे तुझ्यासाठी मी दर पंधरा दिवशी गणपतीवर एकादशी पण करीत असतो वडिलांचे गोड शब्द ऐकून मी लाजलो व शरमलो ते मला आदल्या दिवशी रागे भरले होते परंतु किती त्यांचे प्रेम माझे बरे व्हावे भले व्हावे माझा अभ्यास नीट चालावा म्हणून ते देवास आळवीत मला पातोळे आवडतात म्हणून बाहेर हिंडाव्यास जाऊन तवसे घेऊन आले त्यांच्यावर रागावून मी जाणार होतो मी रागाने पुन्हा दापोलीस निघून गेलो असे आल्यावर त्यांनी पाहिले असते तर ते त्यांची केवढी निराशा झाली असती त्या प्रेमळ व थोर पितृ हृदयास किती दुःख झाले असते हीच का आपल्या मुलाची पितृभक्ती हीच का कृतज्ञता हेच का प्रेम की दोन शब्दही त्या प्रेमाला व भक्तीला सहन होऊ नये दोन शब्दांनीच ती मरून जावी असं त्यांना वाटले असते मी कृतज्ञतेने वडिलांकडे पाहिले बाहेरच्या चुलीत पाणी तापवावे म्हणून वाळलेला पा पातेरा वगैरे घालून विस्तव पेटवला घरात जाऊन त्यांनी शेता शेतावरून फुले वगैरे आणली होती त्यातील जास्वंदीच्या फुलांची डेखे वगैरे काढले निरनिराळ्या रंगांची निरनिराळ्या प्रकारांची फुले ताटात निरनिराळी मांडून ठेवली तुळशी दुर्वा बेल ठेवून दिला पूजेला चिमुटभर तांदूळ ठेवले पूजेची सारी तयारी करून ठेवली कोराटकटीची फुले गुलाबी रंगाची फारच नाजूक दिसत होती गोकर्ण व गुलाब यांचीही होती तिथे टलीत नैवेद्याचे दूध ठेवले भस्माची पडगुळी पाटाजवळ ठेवून दिली वडिलांच्या पूजेची तयारी करून मी आईला मदत करू लागली काकडी चिरली व किसली हळदीची पाणी धुतली कोळीस्टिक वगैरे पाहिले पातोळे लिंबवण्यासही मी लागले मला अगदी पातळ लिंबता येत नसेल तांदळाचे पीठ काकडीच्या किसात मिसळतात त्यात गूळ घालतात मग हे पीठ हळदीच्या पानावर पसरवतात निम्म्या पानावर पातळ पसरून निम्मे पान त्यावर झाकण घालायचे वाफेवर हे उकडवायचे उकडल्यावर पान सुटते व पातोळा तयार होतो वडिलांची घरची पूजा संपत आली मी मग चुलीवर जाऊन सनकाडीने निरांजन लावून त्यांना नेऊन दिले ते उगीच आग काढ्या वापरीत नसत पूजा करून वडील देवळात गेले मी एक नारळ फोड फोडला पातोळ्याजवळ बोलू काय पातोळ्या कशाबरोबर खायच्या कोकणात तूप कमी गरिबांच्या घरी ताकाच्या अन्न अन्नशुद्धी करून घेतात कोकणात तुपाची उणीव नारळाने भरून काढतात ओला नारळ खवायचा मग तो खवलेला नारळ थोडे कडत पाणी व थोडे मीठ घालून चांगला कुस्कुरायचा नंतर तो पिऊन त्यास रस काढायचा हा नारळाचा रस त्याला अंगरस म्हणतात तो फारच खमंग व उत्कृष्ट लागतो त्या अंगरसाबरोबर पातोळे मोदक खांडवी वगैरे पकवाने कोकणात खातात मी चांगला घट्ट आंगरस काढला जेवणाची तयारी झाली वडील आले आनंदाने जेवणे झाले त्या दिवशी मला फारच आनंद होत होता श्यामला वाढघ आणखी पातोळ माझा म्हणून एक वार वडील आईला म्हणाले माझ्या आईप्रमाणे तेही प्रेमळ होते त्यांनी शारीरिक शिक्षा आम्हास कधीही केली नाही दहा बारा उट्या बशा काळ अंगातले गवत बेणून टाक त्या झाड अंगणातले गवत बेणून टाक त्या झाडाला चार कळशा पाणी आणून घाल देवांना दहा नमस्कार घाल अशा प्रकारच्या त्यांच्या शिक्षा असत एखाद्या वेळेस रागाने बोलत परंतु मारीत नसत आमची जेवणे झाल्यावर आई जेवायला बसली मी आईजवळ गोष्टी बोलत बसलो होतो इतक्या सर्वांना लहान पा पाच सर्वां लहान पाच सहा वर्षाचा भाऊ आईजवळ आला व म्हणाला आई जाऊ कुठे रे बाबूल्या मी म्हटले आईला आहे माहीत जाऊ का त्याने विचारले आई म्हणाली जा पण तेथे ते श्लोकविक म्हणत नको बसून हसत सदानंद निघून गेला धाकट्या भावाचे नाव सदानंद होते वडील त्याच नावाने त्याला हाक मारले आम्ही त्याला बाबू बाबुल्या म्हणत असू मी विचारले आई करंदीकरांच्या झोपाळ्यावर का बसायला गेला आई म्हणाली नाही रे त्याला परसाकडे जायचे आहे चावट आहे तो परसाकडच्या वेळी परवानगी द्या द्यावयाला येतो एरवी कुठे बाहेर जायला वेळेस नाही विचारत लबाड कुठला आणि तेथे टाकुलीवर बसून मोठ्याने श्लोक म्हणत बसतो वेडगळ मला हसू आले बोलता बोलता आई म्हणाली श्याम तू आज गेला असतास तर त्यांना किती वाईट वाटले असते त्यांना अन्न नसते हो गोड लागले घास नसता गुरवला एखाद्या वेळेस त्यांना उचकी लागली किंवा हाताहात घास खाली ताटात पडला तर म्हणतात कोणी आठवण काढली गजूने ही श्याम नाही त्याचे तुमच्यावर किती प्रेम आहे श्याम अरे मी अशी आजारी मी नाही हो फार दिवस जगायची आता एकटे त्यांना सोडून मला जावे लागेल त्यांना बाहुबहिणी कोणी पुरेशी नाही गरिबाला कोण तुमचे मुलगे तुमच्याकडे पाहूनच ते जगतात तुमचेच त्यांना सुख असे म्हणता म्हणता आईचा गळा दाटून आला पुन्हा म्हणाली श्याम ते नेहमी म्हणतात की असतील बाळ तर फेडतील काळ नाहीतर होतील काळ तुम्ही काळ नका हो तर काळ व्हा तर त्याला हाकलून द्या त्यांना सुख द्या आईचे जेवण झाले मीही तिला मदत केली पाणी लावून पाट उचलले पाटावर शीत वगैरे पडलेले असते म्हणून पाणी लावून उचलता पूजेची भांडी वगैरे सारी उपकरणे जमवली व बाहेर घासयास नेली आईने भांडी घासली मी विसळली नंतर आईने ताकाची दह्याची विरजने काढ कडक पाण्याने धुतली सदानंदांची लहानशी कोंडुली धुतली ती त्यासाठी दूध विरजन ठेवावे लागले विरजन धुवून तिने चुलीमागे शेकट ठेवली दुधाणीखाली खाली विस्तव हवा का तिने विचारले याप्रमाणे आईची निर्वानिर होत होती आम्ही ओठीवर बसलो वडिलांजवळ फऱ्यामऱ्याने मऱ्याने आम्ही खेळलो प्रत्येक वेळेस त्या आमच्यावर सुखी काकडी लावली माझे सारे खडे मारा म्हणून त्यांनी उचलून घेतले दिवस आनंदात गेला आईने माझे धोतर फाटले होते ते टिघळ लावून दिले रात्री वडिलांनी सुंदर गोष्ट सांगितली जेवायचे कोणालाच नव्हते आईने ताकास फोडणी देऊन ताकदही केली होती ती आम्ही प्यालो पहाटे आम्ही उठलो मी अंघोळ केली आईने भात ठेवला होता उडदाचा पापड व मेदकूट तिने वाढले भातात दोन तोंडलीने तिने तो टाकली होती मला आवडतात म्हणून शेजारच्या जानकी वहिनींनी ती दिली होती माझे जेवण झाले मी जावयास निघालो आईच्या पाया पडलो आता संक्रांतीचे हो पाय फार दुखत असले तर गाडीने गाडीच करून येईल एखादी भरतीची गाडी पाहायची द्यावे दोन आले आणि यावे जप हो असे आई म्हणाली वडिलांना नमस्कार केला श्याम मी बोललो म्हणून वाईट नको हो वाटून घेऊ नीट वाग अभ्यास कर ते म्हणाले नंतर मी दोघा धाकट्या भावास कुरवाळून निघालो गाव सरेपर्यंत वडील पोचल्यास आले पुढेही बो बेहळ्यापर्यंत आले आमच्या गावाची हद्द संपते तेच ते एक मोठे बेहळ्याचे झाड आहे ते माघारे गेले व मी एकटाच चालू लागले आईबापांचे प्रेम मनात घेऊन मी रडत चाललो होतो मी दापोलीहून घरी गेलो तेव्हा प्रेम मिळावे म्हणून मी, मी रडत गेलो आता परत जाताना प्रेम भरभरून मिळाल्यामुळे हृदय भरून येऊन रडतच जात होतो सुखाचे अश्रू व दुःखाचे अश्रू वाटेत एक वाटस्वरू मला म्हणाला का रे मुला रडतोस तुला कोणी नाही का मी त्याला म्हटले माझे आईबाप आहेत ते तुझ्यावर प्रेम नाही का करीत तुला हाकलून लावले आहे का त्यांनी नाही ते माझ्यावर फार प्रेम करतात म्हणून मी रडत आहे त्या थोर अपार प्रेमाला मी लायक नाही म्हणून मला वाईट वाटत आहे त्यांच्या प्रेमास मी कसा उतराई हो खरेच कसा बरे उतराई हो या विचाराने मला रडू येत आहे विचारणारा वाट स्वरूप माझ्याकडे कृपाळूपणे पाहून निघून गेला मीही जलदीने चालू लागलो